श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 6 जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे ashadi ekadashi. ashadi ekadashi ज्याला देवशयनी एकादशी किंवा पंढरपूरची एकादशी असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मात ही एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते आणि आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या या तिथीला एकादशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्यांसाठी क्षीरसागरात योगनिद्रेमध्ये जात असतात. यामुळे या काळात मांगलिक कार्य थांबवली जातात. ही संपूर्ण महाराष्ट्रात आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी लाखो वारकरी पायदिंडी घेऊन जातात. आषाढी एकादशीच्या दिवशी ते चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, संकटे दूर व्हावी याशी विठ्ठलाला मनोभावे प्रार्थना करत असतात. आषाढी एकादशीचे व्रत केल्याने पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग हा मोकळा होत असतो. भगवान विष्णूंची पूजा, उपवास आणि भक्ती यामुळे आपले मन हे देखील शुद्ध आणि पवित्र होते. या आषाढी एकादशीच्या दिवशी जितके महत्त्व व्रताला आणि भगवान विष्णूंच्या पूजेला दिले जाते, तितकेच महत्त्व स्नानाला देखील दिले जाते. या दिवशी अनेक जण पंढरपूरला जाऊन चंद्रभागे स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात, परंतु सर्वांनाच पंढरपूरला जाऊन चंद्रभागे स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला या आषाढी एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे, जेणेकरून आपल्याला चंद्रभागे स्नान केल्याचे पुण्य मिळेल. जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही भगवान विष्णूंच्या कृपेने पूर्ण होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो हा उपाय सांगणार आहे, तर हा उपाय आपल्याला रविवारी आषाढी एकादशीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे. 6 जुलैला पहाटे 5:29 ते 8:16 स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे. या वेळेमध्ये तुम्ही हे स्नान जे आहे तर ते करायचे आहे आणि स्नान करताना तुम्हाला एक वस्तू जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. ही वस्तू जर तुम्ही आंघोळीच्या पाण्यात टाकली तर तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल, कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते आणि पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. आणि आषाढी एकादशी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं.
आणि म्हणूनच तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजेच रविवारी हा उपाय आवर्जून करायचा आहे. तुमच्या घरात लहानातील लहान मुलांपासनं ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी हा उपाय करायचा आहे. जरी या दिवशी तुम्ही व्रत केलं नसलं तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि जे व्रत करतात तर त्यांनी सुद्धा हा उपाय आवर्जून करायचा आहे. बऱ्याच वेळा कष्ट करून आपली इच्छा पूर्ण होत नसते, तसेच आणि म्हणूनच आपल्याला प्रत्येक कामात यश मिळवण्यासाठी आपल्याला प्रत्येक आपली जी काही इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपण केलेले सर्व पाप ही नष्ट होण्यासाठी, आपलं शरीर हे पवित्र होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो. तसेच आपल्याला या आपल्या जीवनात भरपूर पैसा मिळावा, देवी लक्ष्मीची आपल्यावरती कृपा व्हावी, कुबेराची कृपा प्राप्त व्हावी यासाठी देखील आपण भरपूर प्रयत्न करत असतो. परंतु प्रयत्न कष्ट करूनही आपल्याकडे पैसा हा येतच नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाला, नशिबाला, मेहनतीला यश मिळत नाही, आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा असतो आणि म्हणूनच आपल्याला जीवनात भरपूर यश, सुख, संपत्ती, पैसा मिळावा यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तसेच तुमच्या आयुष्यात एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत असेल तर त्या शत्रू वरती संपूर्ण तुमचा जो काही आयुष्य आहे तर ते बदलून गेलेलं असेल, शत्रूच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला होत असेल, शत्रूमुळे तुमची प्रगती कुठेतरी थांबलेली असेल, शत्रुदोष, शत्रुत्रास हे नष्ट देखील या उपायाने होतात. अत्यंत प्रभावी हा उपाय आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये आणि वास्तुशास्त्रामध्ये आपल्याला सांगितला जातो. हा उपाय जर आपण केला तर जीवनातील सर्व शत्रू कायमचा जो आहे तर तो नष्ट होऊन जाईल आणि दोष जे आहेत लागलेले तर ते सुद्धा आपले नष्ट होतील. आपण एखाद्या ठिकाणी गेल्यानंतर त्या जागी जे वेळेस आपण जातो त्यावेळेस नकारात्मक ऊर्जा आपल्याला खूप जास्त प्रमाणात जाणवत असते. तर अशी ही नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी, आपल्या आयुष्यातील अडचणी ज्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी ज्या या विशेष स्थिती येतात या विशेष स्थितींवरती स्नान केलं तर शरीराचे शुद्धीकरण होते, शरीर हे पवित्र होते आणि आपल्यामध्ये जी नकारात्मक ऊर्जा आहे तर ती वाईट शक्ती कायमची देखील निघून जात असते. तसेच जो व्यक्ती ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो त्या व्यक्तीला चंद्रभागेच्या स्नान केल्याचं पुण्य देखील प्राप्त होत असतं. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्या अंथरुणामध्ये बसून सर्वात प्रथम दोन्ही हात जोडून भगवंताचे नामस्मरण करायचं आहे. त्यांनी आपल्याला हा अतिशय शुभ दिवस दाखवला. त्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाणी काढायचं आहे. शक्य असेल तर कोमट पाणी घ्यायचं आहे, जास्त गरम पाणी घ्यायचं नाही. आणि या पाण्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जी वस्तू टाकायची आहे ते म्हणजे आपल्याला थोडेसे पावसाचं पाणी जे असतं तर ते आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. आता हा प्रश्नसुद्धा तुम्हाला नक्कीच पडला असेल की तर हा पहा, जेव्हा पाऊस पडतो तेव्हा तो सर्व नद्यांमध्ये पडत असतो आणि त्याच नद्यांचा बाष्पीभवन होऊन पुन्हा पुन्हा पाऊस हा पडत असतो आणि म्हणूनच पावसाचं पाणी हे पवित्र नद्यांमध्ये तितकंच पवित्र मानलं जातं. म्हणूनच तुम्हाला थोडंसं पावसाचं पाणी हे टाकायचं आहे. जर तुम्हाला पावसाचं पाणी भेटलं नाही तर मग तुम्हाला थोडंसं गंगाजल जे आहे तर ते टाकायचं आहे. तुमच्याकडे कोणत्याही एखाद्या पवित्र नदीचं पाणी असेल तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा जिथे पूजा साहित्य मिळतं तिथे गंगाजलाची छोटी बॉटल देखील मिळते, तर ते गंगाजल घेऊन आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला जी पुढची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीची जी 2 पानं असतात ना, तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्या एकादशी आहे त्यामुळे आपण तुळस जी असते तर ती एकादशीला तोडत नाही, तर आजच तुम्हाला तुळशीची पानं तोडून ठेवावी लागणार आहे. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं खडेमीठ जे असतं तर ते टाकायचं आहे. खडेमिठामध्ये नकारात्मक ऊर्जा ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये शोषून घेण्याची ताकद असते. थोडंसं गुलाबजल किंवा गुलाबाच्या पाकळ्या किंवा गुलाबाचं एखादं अत्तर तुमच्याकडे असेल तर ते टाकायचं आहे आणि गाईचं थोडंसं कच्चं दूध तुम्हाला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. ह्या सर्व वस्तू तुम्हाला टाकून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत आंघोळ करायची आहे किंवा जो आंघोळ करत असतानाचा मंत्र असतो गंगेच यमुने चैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु, हा जो मंत्र आहे तर या मंत्राचं पठण करत करत तुम्ही आंघोळ करायची आहे. भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की तुमच्या जीवनातील जे काही दुःख, दोष, दारिद्र्य, अडचणी असतील तर त्या सर्व दूर करा, तुमची कृपा अखंड आमच्यावरती असू द्या, अशी आपल्याला श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे आणि अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर भगवान सूर्यदेवांना अर्घ द्यायचा आहे. भगवान श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजन करायचं आहे. गंध, फुलं, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य संपूर्णपणे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला आरती देखील त्यांची करायची आहे. अशा पद्धतीने हा आपला संपूर्ण दिवस आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला घालवायचा आहे. त्यानंतर घरामध्ये विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम या सर्व स्तोत्रांचं, मंत्रांचं आणि सेवेचं पठण करायला अजिबात विसरू नका. तर अशा पद्धतीने संपूर्णपणे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा जो फायदा आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत. श्री स्वामी समर्थ.